महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर वैयक्तिक लाभार्थी सिंचन विहिरीचे बिल ऑनलाईन करून मंजूर करण्याकरिता बारा हजार रुपयांची लाच स्वीकारताना सिल्लोड पंचायत समितीचा कंत्राटी टेक्निकल असिस्टंट याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने जेरबंद केले आहे. सिल्लोड तालुक्यातील हळदा येथील गट क्रमांक एकशे पंधरामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर वैयक्तिक लाभार्थी सिंचन विहिरीचे बिल एक लाख सव्वीस हजार रुपये ऑनलाईन करून मंजूर करणे यासाठी पंचायत समिती कंत्राटी टेक्निकल असिस्टंट अमोल हजारे यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष बारा हजार रुपयांच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याचे मान्य केले. मागणी केलेले बारा हजार रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष अठरा मार्च रोजी पंचायत समिती कार्यालयासमोरील एका ज्यूस सेंटरमध्ये स्वीकारताना त्याला पथकाने ताब्यात घेतले आहे. त्याच्या ताब्यातून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने Samsung S twenty three ultra mobile ज्याची किंमत एक लाख पंचवीस हजार रुपये आहे, तसेच चोवीस हजार एकशे सत्तर रुपये रोख ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस हवालदार रवींद्र काळे, पोलीस हवालदार राजेंद्र सिनकर, अंमलदार राम गोरे, चालक पोलीस अंमलदार रामेश्वर ताटे यांनी केली आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी स यांनी शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त अन्य लाचेची मागणी केली असल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी टोल फ्री क्रमांक एक हजार चौसष्ट वर संपर्क साधावा असे आवाहन पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून करण्यात आले आहे.